पण वाजते तिथं उभी राहा ग्रीलच्या ते लावले ना तार कंपाऊंड त्याच्या बाहेर उभी राहा. नाही वाजणार थंडी.
कोणासंग बोलती? हा?
गाई तिला थंडी वाजते. तिला म्हटलं तिथं शेकोटी पेटवणार आहे ना मग त्याच्या बाहेर उभी राहा.
गाईसोबत बोलते. येडी झाली मम्मी. तिथं गाई आहे त्या गाई संग बोलत बसते.
अय्या तिथून आहे मला पण यायचंय.
पळे तिथूनच आहे. हाय वहिनी.
ये ना मग.
शेकोटी केली.
आधी त्याला नाही आवाज दिला का?
हा बघा. अशी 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 अतिशय अशी.
अशी मस्त शेकोटी केली इथं लय थंडी सुटलेली आहे.
हम्म. आहे ना?
आपले कागद होते म्हणजे पेपर होते खोके होते आपल्या घरात.
अजून काय करतो?
बस एवढंच आहे खोकीच आहे.
एवढंच होतं आणि बाटल्या होत्या.
लाकडं वगैरे काही नाही इथं.
नीट जोर नका करू बरं का ए मम्मी बस खाली.
हा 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 काय फील होतंय.
काय?
लय भारी वाटतंय.
फील होतंय काय काय.
आदित्य? आला आला.
ए बाबू.
काय? कोणाच आहे?
कोणाचं काय? इथे शेकायला आले तर तुम्ही काय तिकडे उभं राहिले का?
ओ भाऊजी ते टाका टाका पटकन विजून जाईल.
काय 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 टाकू?
विजून जाईल ना ते टाका ना.
नाही विजत नाही विजत.
अहो एवढं काय हळूहळू थोडं थोडं टाका. आता मित्रांनो आता आम्ही मस्तपैकी शेकायला बसलोय. विनायक भाऊ बाहेर जायले.
लय चटके बसते बर का.
त्याच्यामुळे विनायक भाऊंचा व्हिडिओ आम्ही चालू केलाय. है ना वहिनी?
हा ना?
हा.
हा.
विनायकचा व्हिडिओ आहे.
हो.
त्याचाच फोन आला होता आत्ता मला.
काय मारतो?
त्या गाण्याच्या नादानी ना पार त्याला येड लागले. सारखं बाहेर सारखं बाहेर सारखं बाहेर असत.
घरात नुसता.
हा मला तर दिसत पण नाही टाइम होतो.
तर सपोर्ट करावं तेवढ्या गाण्याला आमच्या.
हा तेच ना मला माझं लेकरू दिसत पण नाही नुसतं येड्यावानी.
अग ग ग ग ग ग ग.
काय झालं तुला?
अग ग ग ग ग ग.
हे आलं ना.
अग ग ग.
पहा जाळ किती केला यांनी. हे काय करावं यांचं?
मग तेवढं हा बघ आमच्या इथं गाई पण आली.
तर बघा भूमी मग कशी या गाईसोबत बोलत होती बरं का.
गाईला पण ग ग थंडी वाजत असेल.
ये इथं.
हा भूमी.
बिचारी गाई.
हा.
भूमिकाने डायरेक्ट मांडी घातली.
भूमी कशी बसली बघा.
भूमिकाने डायरेक्ट मांडी घातली.
विशेष गोल केला मी कधी बसले नाही इथं
भूमी.
चप्पल
मांडी घालून.
चप्पल नाही चप्पल नाही घातली का?
आहे चप्पल आहे. इथं आहे चप्पल.
आहे का चप्पल?
हा इथं त्याच्यावर बसली.
भाऊजी
आदित्य पण आलाय. आदित्य हेडफोन घालून आलाय भाऊ.
हे बघा आपले खोके किती भारी आहे.
एकच नंबर.
सगळे असे जपू जपू ठेवले होते बर का हो.
हा.
आम्ही कशासाठी ठेवले होते माहितीये का?
कारण की हे खोके ना घेत नाही ना ते लोक.
पहिली गोष्ट.
काय हा पहिली गोष्ट काय?
नाही नाही. पहिली गोष्ट सांगतो आम्ही प्रत्येक भंगारवाल्याला विचारलं आम्ही पुष्टे तुम्ही घेता का घेता का घेता का?
हा पुष्ट घेणार आहे का घेणार आहे का? ते म्हणे
शेवटी
कोणीच घेतलं नाही का ग आम्ही?
कोणीच नाही घेतले.
कुणीच नाही.
म्हणे फेकून द्या म्हणे फेकून.
मम्मी एवढं
तर आता आपल्याला थंडीमध्ये काम आलेले आहे फेकून नाही दिले.
आणि आमच्या मामांनी हे मस्त असे प्रेस ब्रेस करून ठेवले होते नाहीतर ते आखे
प्रेस ब्रेस नाही.
हे बघा पोरांना नाही का ते काय सेवन्टी फाय चालीस चालू केलं होतं ना.
निकॅप मम्मी.
मम्मी चटका बसून हात नका धरू.
त्याच्या पट्ट्या पण आणल्या होत्या मी.
हा.
हे बघा हे बघा या दोघांना.
हा.
पण सेव्हन्टी फायच्या मध्ये सेव्हन्टी फाय झालेलं आहे.
आणि आमच्या फॅनचं बॉक्स आहे हे आमच्या ट्रायपोडचं बॉक्स आहे.
हे सेव्हन्टी फाय त्यांनी घरात आणलं.
जुन्या आठवणी नवीन होत्या आमच्या.
जुन्या जुन्या आठवणी जाऊ राहिलं म्हणा.
हे बघा.
हे आमचं आता भाऊजींच आहे.
किती आणि
आ जळलं हे.
अगं ग ग ग इथं उडू नका ना.
अरे चटका बिटका बसून बरं
खरं सांगू का
हा हो वहिनी चटका
का पोरीला.
मम्मी वहिनी ना मम्मी वहिनीला पायावर बसायचं कंटाळा येतो म्हणून मांडी
बिटका बस ना.
हे बो
घालून बसले.
हा.
किचनमध्ये पंखा आणला होता ना
हा हे
नाही का?
त्याचा आमचा बॉक्स आहे.
बघा हा किचन मधलं.
पायावर बसल्या पाय दुखत म्हणून खाली बसले रे
बसताच येत नाही.
मी पण बसून घेतो बघ इथं खाली.
यू
अजून काय काय पेटवायचंय?
भाऊजी यू माझा नवरा अं, माझ
कसं?
येऊ मम्मी सांगू ना मम्मी बघा कसे करू राहिले.
हो भाऊजी मम्मी मम्मी
मम्मी नको खरंच.
काय केलं?
असं असं केलं ना असं.
काय नाही केलं मम्मी
नाही नाही चटका
मग
फक्त असंच केलं.
बसन चटका बसन.
घाबरले ना मी
चटका बसून बरं का मम्मी आदाला सांग.
हा.
अगं इकडे ये ना.
अरे तुला माहिती आहे ना चटका बसला होता?
हा?
माहिती आहे एकुलती एक बायको आहे.
आठवतो का?
मला चटका बसला होता अजून डाग आहे.
कुठं?
इथं पायाला.
कुठं बसला होता?
इथं पायाला इथं.
कुठं कोणत्या गावाला बसला होता?
कुठं बसला होता?
कोणत्या गावाला?
हं, सांग मला तू.
मी गाव विसरून गेलो बाई.
अरे बाप रे बाप.
कोणत्या गावाला बसला होता मी?
दिव्याला दिव्याला.
हा दिव्याला.
दिव्याला राहायला होतो आम्ही मुंब्रा दिवा मुंबई साईडला.
हा.
तेव्हा असंच आम्ही गच्चीवर टॅरीसवरती ना शेकोटी बनवली होती.
तुम्हाला काही जळत आहे ते भगवानी झालंय का?
टेरेसवर
हा.
हा टेरेसवरती.
टेरेसवर बनवायची मम्मी?
टॅरीसवरती शेकोटी बनवली होती.
टोकरीमध्ये.
बर का?
हा.
हा.
आणि तिथं ना
आणि ती किती वेळ पो- तुम्हाला हे व्हायचे?
थांब ना मला सांगू दे ना तू गपचिप
ए.
टोकरीमध्ये पण जळती माहितीये का कितीतरी?
बस ना.
टोकरीमध्येच जाळाच्या.
हा विषय बोला तर मम्मी सांगते सांगा हो मम्मी.
हम्म.
बाप रे बाप.
तुम्ही उठून बसा ना.
आ कोणतं खाली बसून नाही तर उठून बसा भाऊ मला लय कटाळ्यावर आला असा खाली
तुम्हाला सांगते मी मी मला बसायला नाही आवडत असं उभं राहून शेकायला आवडत.
हा.
कारण की ना अं, दिव्याला आहे ना थंडी भरपूर होती.
हा.
ए चटकं बस ना आदित्य.
आधी चटका बसून ये.
भाऊजी मागवा मागवा नको नको.
काय मला बोलून नाही देते जाऊ दे भाऊ.
हो मम्मी बोला दिव्याचं काय
हा मम्मी.
मम्मी चटका बसले असते आता.
दिव्याचं?
हा?
अरे नाही बसत.
आणि
गेला ना जवळून.
हे कशाचं बॉक्स आहे मम्मी आपल्या?
हे बघा हे कशाच आहे माहितीये का?
हा.
हे टॉनिकच.
टॉनिक टॉनिक ताकद आने के लिए.
ताकद निकली हे टाणे हा.
हे ऋतूला आणलं होतं बरं का. ही बाटली फेकून दिली पण औषध पेलं नाही.
टॉनिक
लय घाण हे आमच्या
ते टॉनिक कंटाळले ना टॉनिक देते आता.
हा.
भाऊजी हे मम्मी ते हा हा हा.
आणि हे आहे ना
दे टाकून तिथं. सगळे सांगत बसते की हे कशाला आणलं होतं ते कशाला.
आणि ते आमच्या भाऊजींच्या हे आवाज आठवणी नवीन नवी
काय?
हा हे ना आदित्यने बोर्ड आणले
आठवण.
हा.
घरामध्ये.
आता झोपताना जवळ घेऊन झोप.
आदित्याला ना आदित्यला आहे ना असं ग- डोक्या शेजारी आहे ना बोर्ड पाहिजे. कारण की त्याचा पंखा असतो ना छोटा असा.
आणि चार्जर.
चार्जर. वहिनी का हो?
वैताग आला उभा राहा. आता लय खाजवली होत
पण मला हेच कळत नाही.
मम्मी माझ्या डोळ्यात दूर गेला.
मम्मी?
काय हो येडे चाळी करून राहिले चटका बसला असता ना.
हा बघा ना वहिनी.
अरे येडी चाली कलू नको नाले तू. ज्याला येडेवानी कलायचं नाही.
आ, मम्मी. उई, हळू
ए भूमे ये.
हिला आहे ना ही लय घाबरती पोरगी
गेले बोलले.
नुसते थोडं
लय
हा.
थोडं
घाबरती.
शांत बसा ना.
बिचारी गायला किती भारी वाटत असेल ना.
हा ना
अरे वा वा.
म्हणून उभं राहिले.
या इकडं.
आणि ऐका ना किती सुंदर गाई आहे बघा बरं.
हा ना.
अशी गाभणी वाटते ती.
किती असं हे ना.
हा.
है ना
हो.
हो.
खूप छान गाई आहे.
अंगावरची नक्षी काम भारी आहे ना.
अंगावरची नक्षी
आणि तुम्हाला सांगते अं, मग अशी गाई आली होती तेव्हा तिला भाकरी दिली आता हिला नाहीये माझ्यापाशी काय देऊ तुम्हीच सांगा बरं.
हा बरोबर आहे.
बरं
म्हणजे आमच्याकडे भाकरी वगैरे
दगड कशा ठेवलं?
ए एक भाकर होती ना घरामध्ये एक चपाती आहे ना तेवढी आण ना बाई
असले ना आम्ही फेकून नाही देत आम्ही गायांना देतो. आहे का भूमी भाकर? होय
आण आण भूमी आण.
गायला.
भूमे आणि भूमी तूच खाऊ घाल बरं का.
उठल्या भाऊ वहिनी.
हा मग मी खाऊ घालते.
हा.
उठले हो मम्मी टाका बॉक्स.
हळूहळू जा.
गोमाता तुम्ही थांबा भाकर लेकून भाकर लिहून भूमी आता.
भूमी हळूहळू जा.
थांब मी आले.
काय काय म्हणले काय म्हणले?
हा. गोमाता तुम्ही थांबा भाकर लिहून भूमी आता.
भूमी आता.
हा भूमी आता.
ऐका ना लय घाण होतो माहितीये का?
ऐको. हा जाय पळ.
अ, हे आमच्या भाऊजींच्या शर्टचा बॉक्स आहे.
माझ्या
हा राहू दे.
हा.
मग सगळं जप जपून ठेवलं यांनी माहितीये का? असं यांनी काय लप जपून नाही ठेवलंय मला पण नाही माहिती.
अहो तुम्हाला काय सांगू लय वर्षाचे बॉक्स ठेवलेले.
काय म्हणे?
लय वर्षाचे बॉक्स लपवून
मग मी आगात हे वहिनी वहिनी डोक्यात टाकन.
तिकडे ठेव ना ती भूमिका बी बसन.
हो हे काय?
डोक्यात टाकन.
हा ठेव इथं ठेव ठेव बरोबर बसन ते.
हा. सगळे बसते आता ठेवू.
असं असं आडवं ठेवा.
हा ठेव असंच हा असंच.
लय हलका.
हा.
या.
आ आ.
अरे या.
भूमी लवकर ये ग.
असं बोलवायचं असं. असं ना.
कसं? हा वहिनी त्यांच्या इकडे आहे ना म्हशी वाळवायला जायची माहितीये का? खरं आहे.
नाही ग आहे आहे ऋतिक म्हैस आहे म्हैस आहे, म्हैस.
हा वहिनी काय काय आहे?
म्हैस आहे
या.
म्हैस आहे.
बैल आहे गाई आहे गाई
बाईला आहे बाईला बाईला.
हा का बैल आहे मम्मी बैल म्हणते.
पण आहे. नंतरून छोटी छोटी वासरं पण आहे लय भारी.
हा.
माहितीये का तुम्हाला?
हा.
हम्म.
खूप काही आहे वहिनी त्यांच्याकडं.
गाई चालली ये लवकर.
शेळ्या नाही का हो?
शेळ्या पण आहे.
शेळ्या पण आहे?
शेळ्या पण आहे. मेंढर पण आहे. कोंबड्या पण आहे.
द्यायचे काय?
कोंबडे पण आहे.
द्यायचे?
अजून काय होईल कुणाला देऊ?
तुम्ही खाली बसा बरं सगळे मला लय आता त्रास होऊ राहिला.
ती मम्मी कशी फिरते.
खाली बसल्यावर तुझ्या डोळ्यात धूर जातो.
नाही जात डोळ्यात डोर मी कधीचा बसलोय.
झुबी झुबी पांपा झुबी
तू इथं बस ना तुला कळेल मग.
तिथं नको बसू इथं बस ना.
हा मम्मी दूर जातो त्या साईडला
आली आली आली.
या.
नाही बसायचं.
भूमी भाकर घेऊन आली. आ.
बिचारी भूमी आलेली आहे.
भूमी लावते ते का असं? भूमीला नको असं साव
नाही
भूमी असं
सावरचे
रे.
बाजूवर.
य य.
नको तुझ्या एका दातातून हवा जाते.
आ आ आ आ आ.
इकडे इथे
अगं भूमी तसं नाही दाखव मी खाऊ घालतो.
कशाला घाबरती काही?
नाही बोलायचं आपण.
मी घालते ना मी
तसं नाही.
ए तुला
घालते ना
एक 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 घास देते
लागन हा लागन भाऊजी आता
दे तिच्या हातात.
का खायला? आ.
मला खायचं
तिच्या हातात चल. तिच्या हाताने खाऊ घालायचं आणि लगेच.
भूमी सोडली ना खाली. अगं तार आहे तिथं भूमी.
आ कर आ
भूमी लागन बर का त्या गाईला ताई तो तार सोडल्यावर.
हा.
ही पण खाऊन घे
हा, व बाजूला तू एक तारीतून खाऊ घालू राहिली. हं, पाया पड
लय घाबरगुंडी बायको आहे. घाबरगुंडी.
बाय बाय.
तो तुमच्या पंखाचा
आ.
थोडा वेळ चालू आहे
बॉक्स घ्या.
कोणता?
तोपर्यंत उभी राहा.
तो काय पाठीमागून.
अहो राहू दे तो पंख्याचा बॉक्स थोड्या वेळ.
धर मग.
हम्म. भूमी टाकू नको देऊ.
नाही दिला टाकला नाही हो. भूमी धूर येतोय त्या साईडला इकडून ये.
येऊ दे ना तिकडं तिकडंच थांब गं भूमी तू.
नाही नाही.
भूमीला माहिती आहे अं, कारण की तिनं चुलीवरून भाकरी केलेलं आहे. असं काही नाही तिला माहिती नाही धुराचं.
हा.
हा.
बरोबर की नाही भूमिका?
चप्पलची पाठ जीव गेला बापरे त्या पाय दिला तर.
मम्मीला माहिती आहे.
बिचारी चप्पल.
बिचारी पाय भूमी.
म्हणून त्याच्यावर बसले बापरे आता ते तुटली ती.
हा?
बसू दे रे बसू दे.
तुटली तुटली.
तुटली चप्पल तुटली.
दुसरं टाका दुसरं टाका आपल्याला.
शांत बसते का?
काय टाकू?
ए नको हे करू नको उडन ते अंगावर.
हा अगं थांब ना मम्मी हे तर पेट होते थोडं वर केलं का अजून पेटत असतं ते.
हा ना?
काय भूमी काय झालं?
हा.
अहो मला हेच कळत नाही आपण एवढं शिकून जाणार आहे सगळं व्यवस्थित शिकून बिकून. अगं नंतरून परत थंडी वाजणारच आहे ना ग मम्मी.
मग
नाही लय छान.
पण तेवढं पुरतं.
आता आता डायरेक्ट जायचं आणि ब्लँकेटमध्ये झोपायचं.
आता तुम्हाला ना दोन तीन दिवस चांगले आमचे शेकायचे व्हिडिओ येतील बघा.
हा.
एवढा आम्ही साचून ठेवले बॉक्स.
एवढं सांग तुम्हाला बघायचं का? थांबा मी दाखवते.
नको नको नको.
काय?
नको नको आता उद्याच्या व्हिडिओत बघा अर्धे राहिलेले.
नाही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा अर्धे बॉक्स
हाय बर का उद्याच्या व्हिडिओला पण तुम्ही
ओ टाका
काय
लक्ष द्या
टाका
टाकू?
चांगलं. मस्त कॉमेडी कॉमेडी आपली.
टाका ना बॉक्स.
हा आता हे टाकलं मी इथं.
भाऊजीनं गोटे खेळतात वाटत.
हे पण आमच्या भाऊजींच्या शर्टाचं बॉक्स आहे बरं का.
माझ्या आहे का?
लग्नात घेतलं होतं भाऊजींना.
माझ्या शर्टाचं आहे?
हा.
हा तुझ्या लग्नाला कपडे घेतले होते ना.
हा.
नाही सॉरी सॉरी बनियनचं बॉक्स आहे भाऊजींच्या.
शांत बस शांत.
बनियलचं नाही रुमालचं आहे.
हा सॉरी सॉरी रुमालच आहे.
पाहिलं का?
मला पण येतं कळलं ना?
तुम्ही बांगड्या फोडशान मला पण येत
काय चालू आहे?
तुला गोट्या
म्हणे.
हा.
खेळायला नाही येत आहे ना?
नाही येत मला.
हे बघ अशा गोट्या खेळायच्या.
हा.
या.
मम्मी लागन ग.
हे बाई याच्यात उडवशील बर का.
हा. हे कधी येणार म्हणले होते दोघ जण?
ते म्हणे बाहेर.
येते निवांत.
ते निवांत येणार?
आता तुम्ही म्हणले अंगावर उडन मम्मी. असं कुठं असतं का मम्मी?
आले काय नाही आले काय नाही ते?
नाही आलं. ते
अरे भूमे गप लागन डोक्यात दगड बिगड.
ते मारून राहिले तिकडून.
अहो हे असं जाळायचं नसतं.
हम्म. कसं जाळायचं असतं वहिनी ते? आता बघा आता बघा. हा.
आता जा ना ग बाई तू.
आता संपलं आमच्याकडचं सगळं.
नाही हो ती कसं ती खायला नाही उभा राहिली
अहो तिला
हा.
तिला गरम गरम लागतंय.
या इकडे ये इथे इथं बसली तरी काय हरकत नाही.
इथं ये जवळ.
हं?
बस इथं.
ती कसं काय येईन धुरा साईडला तुम्ही बसले मी धुरा साईडला ती येऊन बसन का धुरा साईडला?
मग अशी तिकडून गेट मधून आवाज देते पोरगी
नाही ग धुरापाशी नाही बोलवलं मी.
ओ टाका हे बॉक्स टाका भाऊजी.
आणि आता कशी म्हणते अहो हे तर पेटू द्या. इथं बॉक्स टाकायला ठेवलं काय ना मला यांनी?
हे हे आहे ना कोणाचं माहितीये का? कोणाचं आठवत नाही पण चपलीतला कागद आहे हा.
चपले. लग्नाला कसं चपला चुपल्या सगळं लागत असत.
हम्म.
लय काय लागत.
हे आमच्या लग्नाचं आणि हा हे आहे ना हे मी तुम्हाला सांगतो आता हे कशाचं बॉक्स आहे.
हा. माझ्या लग्नाची चप्पल लई शोधू शोधू घेतली ना हो मम्मी.
द्या हो पटकन.
पाहिलं एवढं जोरात?
असं टाकायचं नाही बरं
विजलं असतं ते विजलं.
मग ती काडी बघते वहिनीने काडी कशी मध्ये ठेवली.
विजलं असतं ते विजलं.
मध्ये ठेवली म्हणून ते राहिलं नाही तर विजलं असतं काय हो मम्मी? हे आहे ना माझं आहे ना मेकअपचं साहित्य या बॉक्समध्ये होतं त्याच्यातलं काढलं ते मेकअपचं बॉक्स काय हो मम्मी?
हा का ग? हम्म. आता
हम्म.
आणि त्याचा
दुसरं.
थकला त्यांचा मेकअपचा बॉक्स सांभाळू सांभाळू.
बॉक्स आहे.
हा.
अजून पण आमचं खोक्यांमध्येच आहे.
हा.
अजून थोडस टाइम आहे जरा.
अयो यो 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 यो.
आम्हाला ते काय म्हणतं कपाट ग?
ही बाई.
ते मेकअपचं कपाट घ्यायला टाइम आहे.
भूमी ओरडू नको हुसकून देते तिथून आपल्याला.
आम्ही घेणार हळूहळू तुमच्या सपोर्टमुळे काय हो मम्मी?
अहो ते त्यांच्या अंगावर पडलं असतं.
मी काय म्हणते अजून आम्हाला मेकअपचं बॉक्स घ्यायला टाइम आहे कपाट घ्यायला.
आम्ही अजून बॉक्स मध्येच ठेवतोय.
हम्म.
चपलीच्या बॉक्समध्ये.
शांत बसते का? आ.
चपलीच्या बॉक्समध्ये मेकअपचं सामान आहे तिघांचं पण. हा आम्हाला मेकअपचं सामान काय लागत नाही.
ही भूमी दिसते का नाही?
हा दिसती ना.
दात दिसते ना तमकून
आता भूमिकाचा दात येणार आहे भाऊ नीट व्यवस्थित.
टाका पटकन.
मग
कमिंग सून फॉर माय दात.
कमी
फार दात.
और माहीत आता
टाका पटकन भाऊजी.
हा? इथे ठेवली.
आणि धपकन नका टाकू बर का प्रेमाने टाका.
थांबा. सरका ना आम्ही प्रेमानेच टाकतोय.
आ बघा बघितलं मम्मी. हे प्रेमाने टाका.
या असाच चटका देतो तो. तो असाच चटका देत असतो.
दिसत नाही मला तुम्ही.
मागच्या वेळेस पण चटका दिला होता.
नाही?
आ?
दिसत नाही मी.
कुठे आहे तू?
मला तर खूप थंडी वाजत असती.
हा.
मी एकदम कानाला बांधलेला आहे.
हा मम्मी ना कांद्याला बांधत्या स्वेटर घालत्या त्यावर.
भूमी
मम्मी थांब ना मग सांग ना यांना.
तर बघा मोजे पण घातलेले. ए बाबू बाबू बाबू.
नको रे तिला घाबरते ते.
किती भारी वाटलं ना मम्मी.
चटका बसला हो.
किती भारी वाटलं नाही लय चटका बसला.
हा.
वा वा.
हो हे कुरळ येईन रे पायाची केस
आणि ऐक ना आपल्याला असं आहे थंडी सहन होत नाही चटके सहन होत नाही
आणि गरमी सहन होत
गरमी सण
गरमी सहन होत नाही. मला जास्तीत जास्त पाऊस खूप आवडतो. मी
पाऊस पण सण होत नाही जास्त पडल्यावर.
सहन नाही होत तो लेट लई झाला का सारखा सारखा.
नाही मला खूप आवडतो.
मग सहन.
मी पावसा नाही मला पाऊस म्हणजे माझा एक जीव आहे. मला पाऊस लय आवडतो.
हा.
फक्त एवढंच आहे का?
मला पाऊस नाही आवडत कारण की मला फिरायला नाही भेटत बाहेर.
तर
टाका हो पटकन
हा.
ऐका ना मी तुम्हाला सांगते मला पाऊस का आवडतो माहिती आहे का?
तुम्ही.
वहिनी जरा तुम्ही टाका तुमच्या हाताने.
द्या
मला पाऊस का आवडतो तुम्हाला सांगू
हा.
हे पण चपलीचंच बॉक्स.
का? सगळे पोरं घरात असतात भारी वाटतं जरा.
हा.
बास विषयच क्लोज मम्मीने इतक्या दिवसाचं रहस्य सांगितलं आता.
हा सगळे मुलं घरात असले का लय भारी वाटतं. आणि अजून एक पावसामध्ये ना सगळा बाजार भरलेला पाहिजे घरामध्ये तर अजून भारी वाटतं.
हा. आणि पावसामध्ये ना भाजीपाला महाग होतोय. दगड फेकू नको येडे बिडे झाले का तुम्ही?
मी नाही फेकू राहिली.
हा?
भूमी सगळ्यात जास्त तुझा आवाज आहे बरं का असा.
हा.
हे भाऊजी हे भाऊजी फेकू राहिले माहितीये का?
उचकून देते ना गल्लीतून आपल्याला.
तुमची मैत्रीण चालली बघा.
हा.
नाही झाली हाय.
ते बघ ते बघ गेली गेली.
ते बघ ते बघ ती बारीक भूमी बघ चालली. पाहिली का तुझी मैत्रीण?
अरे ये इकडे शेकोटी पेटली.
मनीमाव.
गेली ती हो.
हा. अरे तुझा मोबाईल पडला.
होय थोडा पाय पुढे घ्या ना.
अरे तुझा मोबाईल पडला.
अरे माझा मोबाईल पडला.
हा.
एक तर त्याचा डिस डोळा गेलेला आहे बा इथं.
हा.
ताई तर पडन बरं का ते.
काय सांगायचं?
कुठं?
आले ते.
नाही आले.
आले.
आले
आले आले.
नाही.
आले आले आले.
हम हम निशाने उड उड.
आला आला वारा.
नाही आले मला माहिती आहे ना. मला माहिती आहे ते कसं काय.
नाही आले. चुकीचं आहे दोन गाड्या नाही एक.
आपल्या गाडीचा आवाज असतो का? हा? दोन्ही गाडी नेलं भाऊ. मी आलो कामावरून माझी गाडी घेऊन गेलो तो.
तेच ना म्हणलं.
दोन गाड्या दिल्या
हा.
आणि सांगते काय त्याला टाइमच नाही असं सध्या. अजिबात टाइम नाहीये.
हम्म. कधी बी आम्हाला
कारण की सगळ्या गोष्टीची त्याला हे करायचंय काय म्हणतात रे?
तयारी.
तयारी.
तयारी म्हणजे स- काय म्हणतात?
अरेंजमेंट
शेड्यूल.
सचल.
अरेंजमेंट काय म्हणायचंय
हा?
अरेंजमेंटच म्हणायचं अरेंजमेंट.
मम्मी तुम्हाला?
हे तुमचं तुमचं जरा बाई तिकडं पेटवा तिकडं.
शेड्यूल
दे रे तुला दुनियाभरचा कंटाळा आला साधं खोकं टाकायला.
हा. खोकं टाकायला परत माझ्या अंगावर टाका.
आणि हे बॉक्स माझ्या चप्पलचं आहे.
हा सगळ्यांच्या चपलांचा बॉक्स बिक्स सगळं.
माझ्या पांढऱ्या चप्पलचं आहे.
अरे माझ्या अंडर पॅन्टीचा बॉक्स पण दिसतो याच्यात. काय?
तुझं तर लय अवघड आहे बाबा.
हा ना. मम्मी. मला काहीतरी आठवलं पण मी बोलणार नाही आता.
पाय करा भूमीनी लगेच झाकून ठेवला तो बॉक्स.
तर चला मित्रांनो आता आम्ही असं शेकवतो मस्त पैकी.
काय साईज दाखवली काय?
काय?
हे बघा आदित्य पाहिलं आदित्य.
चला तर मग तुम्हाला हा आमच्या छो छोकोटीचा व्हिडिओ आवडला शे-
शेकोटी म्हणते हो
अगं थांब
शेकोटीचा व्हिडिओ.
छोकोटी नाही.
जरा.
अहो झाला ना बस ना आता कवर बघतील.
हा.
झालं?
शेकोटी कवर बघते.
हा.
हा बरं झालं
बस झालं. संपला आता.
हा.
ते नाही का हो दिवाळीचं होतं.
शेकोटी.
बस झालं ना असं काहीतरी व्हिडिओ होता नाही का आठवणी मला.
हम्म.
बस झालं ना.
अगं शंकरपाळे शांत बस तू. <laughs> तर चला मित्रांनो आमचा छोटासा असा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करायचं फार अजिबात विसरू नका.
काहीच
आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा जरा विनायक दादाला.
आणि सॉन्ग येणार आहे बरं का नवीन आपलं.
आणि त्याचं सॉन्ग येणार आहे गाणं येणार आहे.
हा
खूप सुंदर गाणं आहे मनात भरणारं आहे. वा वा इतकं सुंदर गाणं
एकदम खतरनाक तर चला
वाव.
खतरनाक.
मित्रांनो बाय बाय चला बाय करा
बाय.
बाय.
बाय कर का भूमी आता बाय कर.
बाय.
बाय.